हा केक बघा ना किती जाळीदार, मऊसूत, सॉफ्ट, स्पॉन्जी झालेला आहे. एकसारख्या रंगावर बेक झालेला आहे, त्यामुळे दिसायला छान आणि खायला त्यापेक्षाही गुलाबजामुन चवीचा मस्त असा झालेला आहे. केक म्हणलं की छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतो. तुमचा केक बनवताना फसत असेल ना तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नक्की तुमचा केक परफेक्ट बनेल. हा केक शंभर टक्के शाकाहारी व्हेज असल्यामुळे सगळ्यांनाच खाता येतो. आज आपण बनवणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने ओव्हनशिवाय तयार होणारा मौसूद असा रव्याचा केक. घरच्या साहित्यात हा केक बनतो, त्यामुळे तुम्हाला जास्त काही तयारी करण्याची गरज नाही. अगदी कमी साहित्यात कमी वेळात तयार होणारा गुलाबजामुन चवीचा केक चला आपण बनवायला सुरुवात करूया. रव्याचा केक बनवण्यासाठी सुरुवातीला इथं आपल्याला रवा घ्यायचा आहे. आता हे सगळं साहित्य तुम्हाला एखाद्या मेजरमेंटच्या कपानं किंवा तुमच्याकडं जे घरात भांडं अवेलेबल आहे वाटीनं, ग्लासनं, कशानंही मोजून घ्यायचं आहे. कारण तुमचं जे साहित्य आहे त्याचं प्रमाण जर तुम्ही योग्य आणि परफेक्ट जर घातलं तरच तो पदार्थ नक्की व्यवस्थित बनतो. त्यामुळे आपल्याला इथं परफेक्ट केक बनवण्यासाठी सगळं साहित्य आता याच कपानं मला मोजून घ्यायचं आहे. तर मी दोन कप रवा घेतलेला आहे, त्यासाठी याच कपानं एक कप इथं मी साखर घेतलेली आहे. तुम्ही रवा कोणताही वापरू शकता, बारीक वापरला तरी चालेल किंवा जाडसर वापरला तरी चालेल. एक चार पाच विलायच्या सोलून यामध्ये टाकून घेतल्या आणि व्यवस्थित असं सगळं हे मिक्सरला बारीक असं वाटून घेतलं. सगळं व्यवस्थित बारीक करून घेतल्यानंतर त्याच कपानं इथं मी अर्धा कप तेल टाकून घेतलेलं आहे रेग्युलर आपलं खाण्याचं, आणि त्यामध्येच एक कप दूध टाकलेलं आहे. अर्धा कप दही टाकून घेतलं आणि एक चमचा फ्रेश अशी मी साई टाकलेली आहे. दही हे यामध्ये वापरत असताना आंबट वापरू नका, त्यामुळे केकची चव काहीतरी थोडीशी वेगळी लागते. सगळं व्यवस्थित असं हे बारीक करून घेतलं आणि एका बाउलमध्ये काढून घेतलं. आता इथं मी फ्रेश अशी साई वापरलेली आहे, तुमच्याकडं म्हणजे दूध पावडर असेल ती वापरले तरी चालेल. आता आपल्याला सगळं हे एकाच म्हणजे डायरेक्शनमध्ये व्यवस्थित असं मिश्रण फेटळून घ्यायचं आहे, कारण हे मिश्रण तुम्ही जितकं फेटळून घ्याल ना तितका तुमचा केक स्पॉन्जी, मऊसूत, सॉफ्ट बनतो. इथं आता आपल्याला बेकिंग पावडर यामध्ये एक चमचा टाकून घ्यायची आहे, त्यामध्येच पाव चमचा खाण्याचा सोडा मी टाकलेला आहे. आता हे सगळं साहित्य यामध्ये टाकल्यानंतर परत एकदा आपल्याला व्यवस्थित असं हे सगळं मिश्रण फेटळून घ्यायचं आहे. सोडा आणि बेकिंग पावडर जर तुमचा जास्तीचा यामध्ये पडला तर काहीतरी थोडीशी वेगळी चव जाणवते, त्यामुळे योग्य अशाच प्रमाणामध्ये बेकिंग पावडर आणि सोडा यामध्ये टाका. आता हे सगळं मिश्रण आपलं फेटळून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, साईडला एक दहा मिनिटं याला व्यवस्थित असं सेट होण्यासाठी ठेवून द्यायचा. तोपर्यंत इथं मी केकच्या टीनला एक बटर पेपर लावून त्याला व्यवस्थित असं तेल लावून घेतलेलं आहे आणि तयार झालेलं जे मिश्रण आपलं होतं ते पूर्ण यामध्ये टाकून घ्यायचं आहे.
मिश्रण यामध्ये टाकल्यानंतर एक दोन ते तीन वेळेस व्यवस्थित असं याला आपल्याला टॅप करून घ्यायचं आहे. त्यामुळं काय होतो, केक तुमचा एकसारखा फुलतो, अजिबात वरील जे बबल्स येतात ते पूर्ण साईडला निघतात आणि जाळीदार मस्त असा स्पॉन्जी तयार होतो. तोपर्यंत इथं मी गॅसवरती एक कढईसुद्धा गरम करून घेतलेली आहे. हा केक बनवण्यासाठी आपल्याला तीस ते पंचवीस मिनिटं लागतात. सुरुवातीला दहा मिनिट हाय फ्लेमवरती बेक करून घ्या आणि नंतर वीस मिनिट मीडियम साईजच्या गॅसवरती हा केक बेक करून घ्या. या पद्धतीनं स्पॉन्जी मस्त सॉफ्ट असा आपला केक तयार झालेला आहे. हा केक बघा ना किती जाळीदार मौसूद तयार झालेला आहे. त्याचबरोबर एकसारख्या रंगावर बेक सुद्धा होतो. केक म्हटलं की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतो. तुमचा केक जर बनवताना फसत असेल ना तर हा व्हिडिओ नक्की पहा. परफेक्ट तर केक बनेलच, पण शंभर टक्के हा शाकाहारी व्हेज असल्यामुळे सगळ्यांनाच खाता येतो. आज आपण बनवलेला आहे अगदी सोप्या पद्धतीने घरच्या साहित्यात होणारा ओव्हनशिवाय मस्त असा रव्याचा केक. घरच्या साहित्यात हा बनतोय, त्यामुळे तुम्हाला जास्तीचा काही पसारा किंवा तयारी करण्याची अजिबात आवश्यकता नाही. पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल याला कलर सुद्धा अप्रतिम असा आलेला आहे आणि याला जाळी सुद्धा छान अशी सॉफ्ट पडलेली आहे. कसा वाटला तुम्हाला हा Marathwada Kitchenचा रवा केक ते मला कमेंट करून सांगा आणि आपल्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर नक्की आपल्या चॅनलला लाईक आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर लगेच बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे काय होईल, मराठवाडा किचनमध्ये ज्या रोज नवनवीन मस्त चटपटीत हेल्दी नवनवीन रेसिपीज बनतात त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि घरी बसून या सगळ्या रेसिपीचा आस्वाद तुम्ही घेऊ शकताय. चला मग मैत्रिणींनो, भेटू आपण पुढील अशीच काहीतरी नवीन हटके रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.